नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. 21 मार्च 2024 रोजी आपण या भेंडीची परिस्थिती पाहायला आलेलो होतो. त्याची व्हिडिओ शूटिंग आहे आणि त्याच्याचवर त्याच्यानंतर दुसरी कोणती शूटिंग आलेली नाही आणि त्याच्याच वर आता पुन्हा रोहित जारवाल यांची शूटिंग आपण घ्यायला आलो आहे. बरोबर एक महिना आणि आज हा त्याच्यानंतरचा एक दिवस. आज आहे 22 मार्च 2024. एक महिन्यामध्ये या भेंडीची काय स्थिती आहे, किती पैसे आले, किती खर्च झाला, हे आता आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सगळ्याच कंपन्या चांगली औषधं काढतात आणि सगळ्याच कंपन्या रिझल्ट देतात, परंतु कोणती औषधं वापरली गेली पाहिजे, त्याचा खर्च कसा कमीत कमी होईल आणि शेतकऱ्याला नफा कसा जास्तीत जास्त राहील, याचं गणित जनरली कोणी सांगत नाही. रिझल्ट दाखवले जातात, त्याच्यामध्ये औषधं वापरले जातात, खूप छान रिझल्ट आला असं सांगितलं जातं, पण ते सगळं करत असताना त्याचा खर्च किती झाला आणि त्याच्या नेमके खिशात पैसे किती पडले खर्च वजा जाता, हे आपल्या लक्षात येत नाही. आम्ही आज तुम्हाला या भेंडीची सगळी परिस्थिती सांगणार आहे. जमीन चुनखड आहे, पाणी नाही आहे, पाण्याबद्दलही त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. आणि म्हणून या भेंडीची हाईट रोहित जारवाल यांच्या म्हणण्यानुसार साधारणपणे गुडघ्यापर्यंत यायला पाहिजे होती, परंतु ती गुडघ्यापेक्षा समजा 50% ग्रोथ कमी आहे. ते आपल्याला सांगतील की याला पाणी किती वेळा द्यावं लागलं, का पाणी कमी पडलं. आणि तुम्ही जमिनीची कंडिशन बघू शकता, सगळी चुनखड जमीन आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा. हा इथला एक छोटासा बेल्ट होता, तिथं पूर्ण पट्टी पिवळी पडलेली होती. तर ती आता तिची परिस्थिती कशी झाली आहे ती आपल्याला दाखवल्या जाईल. तिच्यात आता सध्या कुठेही पिवळेपणा दिसत नाही आहे आणि ही भेंडी ते उपटून टाकणार होते. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु नफ्या तोट्याचं गणित सांगितलं जाणार आहे. आणि ही जवळपास असं म्हणूया आपण की सेंद्रिय भेंडी झाल्यासारखं आहे. तर मी आता कॅमेरा हातात घेतो. रोहित भाऊ आपल्याला वही, पेन, त्यांनी ठेवलेला हिशोब, त्यांना मिळालेला साधारण भाव, तुम्हालाही माहिती आहे सध्या भेंडीची काय परिस्थिती आहे, काय रेट आहेत, पण एवढ्या कमी रेटमध्ये सुद्धा कसा नफा राहू शकतो हेही आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळेल. तर मी आता कॅमेरा हातामध्ये घेतोय आणि आपण पुढची चर्चा करू, पीकही बघू. या रोहित भाऊ. आता रोहित भाऊच्या एकदम पायाजवळ किती बुटकी भेंडी आहे ते आपण पाहून घेऊ. ही तिची हाईट आहे, म्हणजे साधारणपणे आपण असं गृहीत धरू की त्यांच्या पायाच्या पोटरीपर्यंत येते आहे, इथपर्यंत हा त्यांचा गुडघा आहे, म्हणजे एवढीच हाईट आहे.
एवढी हाईट कमी झाली.
आता रोहित भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हा असा एक पहिला व्हिडिओ आहे आपला की ज्याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून पाठपुरावा करत आलो आहे आणि पहिला व्हिडिओ त्याची उंची वगैरे पाहिली होती. पहिले मला हे सांगा की तुम्ही ही भेंडी ठेवणार होते का उपटून टाकणार होते?
नाही, ते मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो मी, काही भेंडी उपटायचीच होती, पण ते साधारण ते मोसंबीसाठी मायक्रोन्यूटन घ्यायसाठी आलं तुमच्याकडं.
अच्छा, हां,
तुम्ही म्हणे एवढे खर्च करत आहात तर थोडा आपला एक आले मॅजिकचा स्प्रे आणि एक दोन डोस द्या म्हणे, एक मायक्रोन्यूटनचा आणि एक B3चं.
बर,
त्याच्यानंतर ती भेंडीच चालू झाली.
चालू झाली.
हां,
आता थोडंसं जोरात बोला, आज मी माईक आणायचं विसरलो. आता तुम्ही आम्हाला वही उघडून दाखवा एकदा की तुमची भेंडी तुम्ही हिशोब ठेवला आहे, तर दाखवा आम्हाला तो.
हा हिशोब ठेवला आहे सगळं.
हा त्यांचा हिशोब आहे. आता तुम्हाला क्लिअरली दिसतोय की नाही मला माहीत नाही, पण पार खालपर्यंत दाखवतोय. आणि हे त्यांचं इथलं जमा खर्चाचं गणित आहे. तर याच्यामध्ये त्यांनी पूर्णपैकी करून हिशोब करून अगदी पेट्रोलचा सुद्धा खर्च लावला आहे. फक्त माझ्या मते याच्यात बियांचा खर्च आपण लावलेला नाही आहे, तोही आपण गृहीत धरून घेऊया. तर इथं त्यांचा नफा आलेला आहे 15,445 आणि भाव मिळालेला आहे, हे इथं लिहिलेलं आहे त्यांनी, 690 किलो भेंडी निघाली त्यांची आत्तापर्यंत, म्हणजे आपण गृहीत धरू 7 क्विंटल भेंडी निघाली. सामान्यपणे भाव मिळालेला आहे 24 रुपये आणि त्याची टोटल झाली आहे 16,550 रुपये. ॲक्च्युअली ते आलेत 16,590 रुपये. आणि एक महिना भेंडी झाली आहे, या एका महिन्याचा खर्च आहे त्यांचा मात्र 945 रुपये. हा झाला नफा त्यांचा 15,645 रुपये. आणि याच्यात पेट्रोलचा खर्च धरला आहे आम्ही, जो त्यांनी मंडीमध्ये नेऊन टाकलेला 200 रुपये. निव्वळ नफा एका महिन्यामध्ये 15,445 रुपये आहे. हा त्यांनी ठेवलेला हिशोब आहे. इथं ही लागवडीची तारीख आहे काही 18 मार्च.
हां, नाही, चालू झाला त्या रोजी 18 मार्चला पहिला तोडा झाला आपलं.
हां, ही 18 मार्च अच्छा, 18 मार्चला पहिला तोडा झाला.
20 kgचं झालं तर 35 रुपये दर मिळाला त्याला.
अच्छा,
त्याच्यानंतर 20 मार्चला दुसरा तोडा झाला, त्याला 45 किलो निघाला, त्याला 30 रुपये रेट भेटला.
हां, बर,
त्याच्यानंतर 22 मार्चला तिसरा तोडा गेला आपण 23 किलोचा, तो 35 रुपये.
हां,
त्याच्यानंतर 27 मार्च, अशा तारीख वाईजून दिले आहे.
झाले. याच्यात कमीत कमी रेट काय मिळालेला आहे तुम्हाला?
कमीत कमी रेट 15 रुपये सध्याची परिस्थिती.
पहा शेतकरी बंधूंनो, 55 किलो माल निघलेला आहे आणि त्या 55 किलोला 15 रुपये, 70 किलोला 15 रुपये, 90 किलोला 15 रुपये, तरी पण 15 नम 15 150 असं धरू आपण.
नाही, 150 रुपये तर सरासरी दिलंच ना. 10 kgची आपण बॅग नेली, कालचाच तोडा झाला ना 21 एप्रिलचा 55 kgचा 15 रुपये.
हा, 150. अच्छा,
आता 3चं रेटच पडलेले आहे भेंडीची, पण बऱ्यापैकी बरं वाटतंय का.
बरं. याच्यापेक्षा हलकट रेट काय मिळू शकतो? 15 रुपये किलोनी सुद्धा भेंडी तोडून देणं चालू आहे. हाईट बघा तुम्ही तिची काय आहे, आणि एवढ्यामध्ये किती निघली ती? 6 क्विंटल 90 किलो, म्हणजे समजा 7 क्विंटलच्या आसपास निघलेली आहे.
90 किलो, 7 क्विंटल.
पाण्याचं दुर्भिक्ष आहे. पाणी किती दिवसाला देताय तुम्ही?
आणि नाही म्हणूच त्याला आता तिसऱ्या दिवशी अर्धा तास लई तर लई, कारण आता
दर तिसऱ्या दिवशी अर्धा तास फक्त पाणी देत.
ते पण गेलं तर गेलं, कारण आता सध्या मोसंबी जगण्याचं तुम्हाला माझं दुष्काळ, पाणी कमी पडलेलं आहे.
हां, वातावरण बरोबर.
आपल्याकडं 5.5 एकर तर मोसंबीच आहे, मोसंबीला पण भरपूर पाणी लागतं आणि तिकडे टमाटर आहे आपलं 1 एकर, त्याला पण पाणी लागतं.
बर बर
त्याच्यामुळे आता रेट पण कमी झाला, पण बऱ्यापैकी झाली. उपट्यापेक्षा 15-16 हजार रुपये आपले झाले झाले.
झाले. बर, ठीक आहे. याला कधी तुम्ही हा बेड जो आहे या बेडपासून इथपर्यंत आणि या बाजूनी समजा असं गृहीत धरा 2 फूट पाणी पसरेल एवढं पाणी दिलं गेलंय आत्तापर्यंत?
नाही आतापर्यंत ते गेलं गेलं. आता त्याला लय त्याला हे माझ्या हातात कड आहे एवढंच ओल बस, ही पाहतो मी एवढं ओल असं बस एवढंच, याच्यात नाही नाही पाणीच नाही, पाणीच नाही.
हां, बस याच्या पलीकडं ओल नाही. आणि याच्यामुळं थोडीशी भेंडीच्या हाईटला पण फरक पडला.
हा हाईटला फरक पडला
तुमच्या हिशोबाने एक महिन्यात याला जर चांगलं पाणी दिलं गेलं असतं तर हाईट किती झाली असती?
नाही, हाईट एवढी झाली असती ना, गुडघ्याच्या वर निघली असती हाईट.
हां, आणि माल साधारणपणे आता तो 7 क्विंटल धरतोय आपण, तो किती निघाला असता कमीत कमी?
नाही तर कमीत कमी 1 क्विंटल भर वर निघला असता जास्तीत जास्त, 8-8.5 क्विंटल झाला होता.
म्हणजे 8 एक क्विंटल माल निघाला असता. बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे तुम्हाला. याला खर्च आपण 945 रुपये का काहीतरी लावला आहे, त्याच्यामध्ये एक फवारणी आहे ती ॲलोमॅजिकची आहे, बरोबर?
हा 900 म्हणजे आले मॅजिक 135 रुपये.
आणि मला वाटतं ब्लॅक पी पण दिलं होतं त्याच्यावर, फक्त ॲलोमॅजिक दिलेलं.
नाही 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 काय त्याच आले मॅजिक. त्याच्यानंतर एक मायक्रोनेटचा डोस झाला आणि एक B3चं झालेलं.
हा, एक
B3 2 वेळेस गेलं, पण B3 असं आहे ते नाही म्हणण्यासारखं, घरी घरी त्याचा खर्च फक्त 90 रुपये मला 2 किलो गुळाला.
दिलं नाही दिलं, हां, म्हणजे ते जीवाणूंचा एक कल्चर आहे ते फक्त 90 रुपये खर्च आला त्याच्यात, ते जीवाणू दिले.
हां हां
आणि मायक्रोन्यूट्रंट ते पण तुम्ही घरी बनवलेत, त्याच्याबरोबर ह्युमिक, सेकंड ह्युमिक हे सगळं मिक्स करून तो पण एकच डोस झाला आहे.
हा घरी बनवले सर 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 एकच डोस झाला, दुसरं दिलंच नाही मी.
बरं, याच्यावर काही समजा अटॅक
नाही आता काय नाही, त्याला तर पाणीच कमी पडलेलं आहे.
म्हणजे पांढरी माशीचा अटॅक, बुरशीचा असा काहीच नाही आहे.
नाही नाही काहीच नाही काहीच नाही काहीच नाही.
ही बघू शकता तुम्ही भेंडी, ही हिरवी गार भेंडी आहे. आणि असं जर नफ्या तोट्याचं गणित झालं तर शेतकऱ्याला परवडू शकतं. म्हणून मी म्हणलो की कंपन्या सगळ्या चांगल्या आहेत, त्यांची औषधं चांगली आहेत, परंतु जमा खर्चाचं ताळेबंद करणं गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही आता याला सध्या फुलं, अजूनही माल चालू आहे.
माल चालू आहे ना, कालचा तोडा झाला 55 किलोचा.
आता तो कालचा तोडा, हो आपण त्याच्यात पाय,
आता इकडं तुम्ही या ना, इकडे जी पिवळी होती त्याच्यात आता जास्त माल निघाला,
हा आता त्या ठिकाणी जाऊ आपण. मी विनंती करेल सगळ्या शेतकऱ्यांना की तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ याच्या खालीच आहे, खाली जाऊन बघा. त्याच्यामध्ये मी पिवळी पडलेली जी भेंडी होती त्यांची ती पण शूट केलेली आहे, ती पण दाखवलेली आहे. आणि हा तो बेल्ट आहे, एखाद झाड असेलही याच्यात पाहता येईल आपल्याला. हे पहा, हे तुम्ही बघू शकता, ही अशी पिवळी होती आणि त्याला वरती नवीन फुटवा हिरवा आलेला आहे. आणि हे पण मी त्यावेळेस दाखवलं होतं.
माल चालू आहे त्याला.
हे अजूनही आपण याचं खालचं पान बघू शकतो, हे खाली हे पिवळं पडलेलं पान आहे आणि हे वरती हिरवीगार आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही ही पिवळं. आता हे पाण्यामुळं त्यांचा बॅड लक आहे की त्यांना देता नाही आलं हे सगळं, परंतु पिवळी भेंडीसुद्धा नंतर पूर्ण हिरवी झालेली आहे.
रेट पडल्यामुळं थोडंसं दुर्लक्ष आहे, पण नाही मामूसे नकटे मामूसही, जो मिल रहा है वो मिल रहा है असं करत त्यांनी बऱ्यापैकी उत्पादन काढलं आहे आणि अजूनही चालू आहे. मग रोहित भाऊ, ही उपटणार का आहे त्या परिस्थितीत जे देईल ती देईल?
आतापर्यंत पहा, आता जे नवीन लागवड टमाटे तोपर्यंत चालू ठेवणार त्याला 8 दिवस 15 दिवस, जे देईन ते देईन.
हां, आणि ती काढण्यामागचं कारण फक्त पाणी आहे, पाण्यामुळं
पाणी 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 नाही तर रेटचं काय नाही, रेटचं ह्या रेटमध्ये पण आपल्याला क्विंटल भर काय करते.
परवडती, काही ना काही देऊन जाते.
हो
बरोबर आहे. तर असं आहे. आता हे पाईपच्या जवळ आहे, इथं जरा पाणी चांगल्यापैकी मिळालं आहे म्हणून इथं, हां,
हा, मग इकडं हाईट झाली ना, इकडं गुडघ्याच्या वर हाईट आहे इकडे पाण्यामुळे काय.
म्हणजे पाण्यामुळं किती फरक पडतोय हेही आपल्याला दिसतंय. आणि जमीन बघून घ्या, सगळी चुनखड जमीन आहे पूर्णपणे, आणि अशा चुनखड जमिनीमध्ये सुद्धा असं पीक आलं आहे, हे खूप वाढलंही असतं. काय हे हे जर आपण जमिनीचा पोत बघितला तर काय, आणि भेंडी पहा तुम्ही, अशा जमिनीच्या पोतीमध्ये भेंडी. आणि याला रोहित भाऊ सांगतील की ते संपर्कात येण्या अगोदर फक्त 19-19चा एक डोस झालेला आहे.
हॅलो, वाकडं बरं बोट
पॉज करतो 1-2 मिनिट. संपर्कात येण्या अगोदर फक्त तुमच्याकडून 19-19 सुटलेले, हां, ते पण आपण खर्चात धरले.
हा 4 किलो बस. ठीक आहे. हा खर्च झाला आहे.
तर बघा शेतकरी बंधूंनो, एका महिन्यामध्ये निदान 15,000 म्हणजे आपण कुठेही कामाला जर गेलो असतो तर तेवढा पगार मिळाला असता, इथं तेवढं काम न करता सुद्धा ते मिळाले. रोहित भाऊ, याच्यामध्ये भेंडीच्या बियाचा खर्च किती धरायचा आहे?
बियाचं 3,000 रुपये.
हां, म्हणजे तेही जर वजा केले तरी आपल्याला 12,000 रुपये राहतात.
12,000 नाही पेक्षा जर उपटले असेल तर बीचा खर्च कुठून निघाला असतो.
तोही निघाला नसता, बरोबर.
हा तो मग त्याच्यामध्ये आपण 3,500 रुपये लॉस होतो, ते 40-40 खताचं आणि 3,000 बियाचं.
हां, बरोबर आहे.
हा.
तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. मी सदैव म्हणत असतो की पिकासोबत जमिनीची काळजी आणि त्याच्या पुढचं वाक्य असतं खिशाचीही काळजी. तर आपल्याला खिशाची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आपला खर्च कसा कमी होईल या दृष्टीनं आपल्याला काम करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.